सोळाशे अठ्ठ्याहत्तर साली शिवाजी महाराजांनी मराठी राजभाषा कोश याची निर्मिती केलेली होती आणि त्यामागचं कारण असं होतं की त्या काळामध्ये फारसी भाषेचा प्रभाव हा खूप वाढलेला होता. एक प्रकारचं फारसी भाषेचं आक्रमण झालेलं होतं, कारण मुघल, आदिलशाही यांच्या दरबारामध्ये फारसी हीच भाषा अधिकृत म्हणून वापरली जात होती आणि म्हणून मराठी भाषा टिकवण्यासाठी, मराठी भाषेचं संवर्धन करण्यासाठी म्हणून मराठी राजभाषा कोशाची निर्मिती ही शिवाजी महाराजांनी केली. कारण शिवाजी महाराजांना माहीत होतं की भाषा ही अस्मिता असते, भाषा ही स्वाभिमान असते, भाषा ही संस्कृती असते. भाषा संपली तर आपण संपतो. त्यामुळेच असा राजभाषा कोश काढणारे शिवाजी महाराज हे पहिलेच होते आणि शिवाजी महाराजांचा आशीर्वाद मागणारे Devendra Fadnavis हे देखील भारतात पहिलेच ठरले आहेत. इयत्ता पहिलीपासून हिंदीची सक्ती करणारं महाराष्ट्र हे पहिलं राज्य ठरले. म्हणजे लक्षात घ्या, पंतप्रधान नरेंद्र मोदी ज्या आपल्या शेजारच्या राज्याचे आहेत, गुजरातचे, त्या गुजरातमध्ये देखील पहिलीपासून हिंदीची सक्ती नाही, परंतु देवेंद्र फडणवीसांनी महाराष्ट्रात मात्र ते करून दाखवले. Devendra Fadnavis हे खोटं बोलणे भाषा कोश याची मात्र नक्की निर्मिती करू शकतात, कारण ही सक्ती करत असताना ते पुन्हा एकदा खोटं बोललेले आहेत.
केंद्र सरकारने विचारपूर्वक एनईपी मध्ये तीन भाषांचं सूत्र आणलं. जर देशभरामध्ये तीन भाषांचं सूत्र आहे तर महाराष्ट्र दोन भाषांच्या सूत्रावर जाऊ शकत नाही.
पण प्रत्यक्षात राष्ट्रीय शिक्षण धोरण म्हणजे एनईपी म्हणजे नॅशनल एज्युकेशन पॉलिसी काय म्हणते, तर हे धोरण असं म्हणतंय की तिसरी भाषा ही इयत्ता सहावी नंतर आली पाहिजे. कुठेही त्या शैक्षणिक धोरणामध्ये पहिलीपासून तिसऱ्या भाषेची सक्ती केली पाहिजे असं लिहिलेलं नाही. आणि तरी देखील Devendra Fadnavis राजरोसपणे आणि आत्मविश्वासाने खोटं बोलतायत. याच वर्षी मार्चमध्ये जे संसदेचं अधिवेशन झालं त्या अधिवेशनामध्ये मंत्री जयंत चौधरी यांनी एक महत्वाची माहिती दिली. त्यांनी असं सांगितलं की देशामध्ये एकूण चौदा लाख एकाहत्तर हजार इतक्या शाळा आहेत, त्यापैकी एकसष्ट टक्के शाळांमध्ये त्रिभाषा सूत्र आहे, अठ्ठावीस टक्के शाळांमध्ये दोन भाषा शिकवल्या जातात आणि दहा टक्के शाळांमध्ये फक्त एकच भाषा शिकवली जाते. तर Devendra Fadnavis आपल्याला राजरोसपणे खोटं सांगतायत की केंद्रानं त्रिभाषा सूत्र आणलंय आणि ते देशभर सर्वत्र लागू आहे. लक्षात घ्या, महाराष्ट्राचा हिंदी भाषेला विरोध नाही. आजपर्यंत जे आपण शिकलेलो आहोत ते त्रिभाषा सूत्रानेच शिकलेलो आहोत. मुद्दा फक्त एवढाच आहे की हिंदीचा पहिलीपासून लागू करण्याचा आग्रह का? म्हणजे ज्या काळात महाराष्ट्रात आणि मराठी भाषेवरती हिंदीचं आधीच आक्रमण झालेलं असतानाही मराठी भाषेचं संवर्धन करण्याऐवजी, मराठी भाषा टिकवून ठेवण्याऐवजी Devendra Fadnavis मराठी भाषेच्या बोकांडी हिंदीला बसवतायत. मग प्रश्न असा आहे की देवेंद्र फडणवीसाचा यामागचा अजेंडा काय आहे. तर लक्षात घ्या, देवेंद्र फडणवीसांची पहिली बांधिलकी ही मराठी मातीला नाही, मराठी भाषेला नाही, महाराष्ट्रालाही नाही. त्यांची बांधिलकी आहे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला. आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं पहिल्यापासून हे धोरण आहे, एक देश एक भाषा, आणि ही भाषा म्हणजे हिंदी भाषा. या भाषेच्या माध्यमातून सांस्कृतिक वर्चस्व निर्माण करायचं हे त्यामागचं राजकारण आहे. आणि म्हणूनच महाराष्ट्राला हिंदी राष्ट्र करण्याचा विडा हा देवेंद्र फडणवीसांनी उचललेला आहे. दुसरी यातली महत्वाची गोष्ट अशी की पंतप्रधान नरेंद्र मोदींनंतर पंतप्रधान पदांच्या शर्यतीमध्ये Devendra Fadnavis आहेत आणि अमित शहा सोडून त्यांचे अजून एक जे प्रतिस्पर्धी आहेत ते आहेत आदित्यनाथ. आणि त्यामुळे हिंदी भाषिक पट्ट्यामध्ये, हिंदी भाषिक राज्यांमध्ये आपल्याला स्वीकारलं जावं, नेता म्हणून स्वीकारलं जावं, म्हणून आपली हिंदीविषयी किती मोठी बांधिलकी आहे हे दाखवण्याचा Devendra Fadnavis प्रयत्न करतायत का, हा खरा प्रश्न आहे. पण देवेंद्र फडणवीसांनी लक्षात ठेवावं, त्यांची जी काही ड्रीम पोस्ट आहे त्यासाठी जरूर त्यांनी राजकारण करावं, जरूर हवे ते प्रयत्न करावेत, पण त्यासाठी मराठी भाषेचा त्यांनी बळी देऊ नये. त्यांनी हे लक्षात ठेवावं की महाराष्ट्राचा हिंदी भाषेला विरोध नाहीये, महाराष्ट्राचा हिंदीच्या सक्तीला विरोध आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.